मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी manoj jarange patil यांनी आक्रमक आंदोलनाला सुरुवात केली. अंतरवाली सराटीतून लाखो मराठा आंदोलकांबरोबर निघालेल्या manoj jarange patil यांचा मोर्चा त्यानंतर आज पुण्यात पोहोचला. सव्वीस जानेवारीला हा मोर्चा मुंबईला दाखल होण्याची शक्यता आहे. अशात manoj jarange patil यांच्या आंदोलनाविरोधात गुणरत्न सदावर्तेंनी हायकोर्टात याचिका दाखल केलेली. त्यावरच्या सुनावणी दरम्यान मुंबई हायकोर्टाने मनोज जरांगे पाटलांना नोटीस बजावली आहे आणि राज्य सरकारलाही महत्त्वाचे आदेश दिलेत. gunaratna sadavarte यांच्या याचिकेवर सुनावणी करताना मुंबई हायकोर्टाने या आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी असे आदेश सरकारला दिले आहेत. manoj jarange patil यांच्या आंदोलनावर योग्य ती कारवाई करण्यास आम्ही तयार आहोत अशी हमी यावेळी महाअधिवक्त्यांनी राज्य सरकारकडून हायकोर्टाला दिलेली आहे. सदावर्ते यांच्या याचिकेला उत्तर देण्यासाठी राज्य सरकारकडून महाअधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ उपस्थित होते. सदावर्तेंच्या याचिकेवरची सुनावणी दोन आठवड्यांसाठी तहकूब करण्यात आली आहे. म्हणजे आता या प्रकरणात दोन आठवड्यांनंतर सुनावणी होणार असल्याचं स्पष्ट केलं गेलंय. पण दरम्यानच्या काळात गरज वाटल्यास सदावर्तेंना पुन्हा हायकोर्टात येण्याची मुभा देण्यात आलेली आहे. आमच्याकडे अद्याप manoj jarange किंवा त्यांच्या कुणाकडूनही आंदोलनाची परवानगी मागणारं पत्र आलं नसल्याचं महाअधिवक्त्यांकडून स्पष्ट करण्यात आलं. हजारो लोक मुंबईच्या दिशेने येत आहेत हे खरंय. राज्यात प्रत्येकाला आंदोलन करण्याची परवानगी आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आम्ही योग्य ती पावलं उचलायला तयार आहोत, पण आम्ही एखादं पाऊल उचलू आणि त्याचे विपरीत परिणाम झाले तर जबाबदारी कुणाची? राज्य सरकारतर्फे महाअधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ यांनी मांडली आहे. अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघालेले manoj jarange patil आणि त्यांच्यासोबतचे हजारो मराठा आंदोलक आज पुण्यात दाखल झालेत. आता ते आज रात्रीचा मुक्काम लोणावळ्यात करणार आहेत. तिथून ते उद्या दुपारपर्यंत पनवेलला दाखल होतील असं सांगितलं जातंय. त्यानंतर आंदोलक सव्वीस जानेवारीला मुंबईला पोहोचतील असंही सांगितलं जातंय. त्यानंतर ते मुंबईत आमरण उपोषणाला बसणार आहेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आज कोर्टाने दिलेले हे आदेश आणि त्यांनी बजावलेली नोटीस ही अत्यंत महत्त्वाची ठरते. त्यानंतर manoj jarange patil यांच्याकडून नेमकी काय पावले उचलली जात आहेत हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. यावर तुमचं म्हणणं काय? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.